संपूर्ण देशभरात अनेक ठिकाणी जागतिक आदिवासी दिवस साजरा करण्यात आला. तसेच अंबरनाथ पश्चिमेतील खामकरवाडी चौक येथे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आदिवासी समाज मंडळ यांच्या वतीने आदिवासी समाज जनजागृती मेळावा व भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी उपस्थिती माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर, उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर हे उपस्थित राहून महापुरुषांना पुष्पहार अर्पण करत जमलेल्या आदिवासी बांधवांना शुभेच्छा दिल्या. आदिवासी बांधवांनी पारंपरिक वेशभूषामध्ये पावरी, शिवली, पावरा अशा नृत्य प्रकारासह पारंपरिक आदिवासी गीत बोलत खामकरवाडी ते अंबरनाथ तहसीलदार पर्यंतचा रॅली काढत मोठ्या जल्लोषात व पारंपरिक पद्धतीने आदिवासी दिवस साजरा केला. माजी नगरसेवक श्रीनिवास वाल्मिकी, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आदिवासी समाज मंडळाचे अध्यक्ष राजाराम लोटे, प्रदीप घिगे, भगवान अतोले, नत्तू वालकोटी, मुठे महाराज, प्रदीप वालकोळी, अरुण करवंदे, काशीनाथ लेटे, महिला मंडळाचे गुलाब जाधव, प्रतीक्षा जाधव व मोठ्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते.